नमस्कार, खमंग खारेपाटमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण दोन किलोच्या प्रमाणात मालवणी मसाला कसा बनवायचा ही बघणार आहोत व मसाल्याचा रंग उडू नये व मसाला दोन वर्षभर टिकावा म्हणून खास सोप्या टिप्स सांगणार आहेत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया.
मालवणी मसाला तयार करण्यासाठी इथे मी चार प्रकारच्या मिरच्या घेतलेल्या आहेत. सगळ्यात पहिला अर्धा किलो ही संकेश्वरी मिरची घेतलेली आहे. संकेश्वरी मिरची ही थोडीशी पातळ असते. ही संकेश्वरी मिरचीने मालवणी मसाल्याला मस्त फ्लेवर येतो व मालवणी मसाला खूप टेस्टी असा तयार होतो. ही आपण चांगली उन्हामध्ये अशी सुकवून घेतलेली आहे. अर्धा किलोच्या प्रमाणात काश्मीरी मिरची घेतलेली आहे. काश्मीरी मिरचीने मसाला चवीला खूप मस्त लागतो. काश्मीरी मिरची ही तिखट नसते, याला रंग खूपच छान येतो. ही मिरची मी मस्तपैकी अशी उन्हामध्ये सुकवून घेतलेली आहे. अर्धा किलो पातळ सालीची इथे गंटूर म्हणजेच पांडी मिरची घेतलेली आहे. तुम्हाला जर मसाला कमी तिखटाचा आवडत असेल तर तुम्ही पांडी मिरची घ्या व जास्त तिखट जर पाहिजे असेल तर तुम्ही लवंगी मिरची घ्या. ही मिरची सुद्धा मी कडक उन्हामध्ये सुकवून घेतलेली आहे. इथे मी अर्धा किलो प्रमाणात बेडगी मिरची घेतलेली आहे. बेडगी मिरचीने मसाल्याला खूप सुंदर रंग येतो व कालवणाला तरीही खूप सुंदर अशी येते. ही मिरची ही मस्तपैकी अशी सुकवून घेतलेली आहे. या सर्व मिरच्यांची मी देठं काढून घेतलेली आहेत. बाजारात देठं काढलेली सुद्धा मिरची भेटते, तीही तुम्ही घेतली तरीही चालेल. मिरच्या ह्या व्यवस्थित अशा कडक उन्हात सुकवल्याने मसाला हा एक ते दोन वर्ष मस्त असा राहतो. अळी पडत नाही, बुरशी पडत नाही, खराब होत नाही. म्हणून मिरच्या ह्या मस्तपैकी अशा कडक उन्हात सुकवाव्यात. इथे मी वजनी प्रमाणात दोन किलो मिरच्या घेतलेल्या आहेत. दोन किलो मिरचीसाठी इथे मी खडे मसाले घेतलेले आहेत. इथे मी सर्वात पहिल्यांदा हे पाचशे ग्रॅम म्हणजेच अर्धा किलो धने घेतलेले आहेत. धने आपण बाजारातून घेताना शक्यतो पिवळ्या रंगावर जे धने असतात ना तेच घ्यायचे आहे. त्याला छान सुगंध व मस्त फ्लेवर ह्या धन्यांना असतो. इथे आपण रोजच्या वापरात येणारे हे दोनशे ग्रॅम साधे जिरे घेतलेले आहे व सोबतच हे दीडशे ग्रॅम शाही जिरे घेतलेले आहे. जिरे व शाही जिरेमध्ये शाही जिरे हे थोडेसे पातळ व थोड्याशा उग्र फ्लेवरचे असतात आणि साधं जिरं हे बुटकं असतं. दोन्हीही जिरे मसाल्यांमध्ये घालणं अगदीच महत्त्वाचं आहे.
इथे आपण पन्नास ग्रॅम काळी मिरी व चाळीस ग्रॅम इथे लवंग घेतलेली आहे. शंभर ग्रॅम बडीशेप घेतलेली आहे. बडीशेपमध्ये काही खडे असतील तर बडीशेप ही निवडून घ्यायची आहे. इथे आपण चाळीस ग्रॅम ही हिरवी वेलची व चाळीस ग्रॅम मसाला वेलची घेतलेली आहे. यांना फ्लेवर खूप मस्त असतो व मसाल्याची चव यांनी खूप वाढते. इथे मी चाळीस ग्रॅम हे चक्रीफूल घेतलेले आहेत. बाजारातून घेताना हे चक्रीफूल असे भरीव असे बघून घ्यायचे आहेत. चक्रीफुलाच्या मध्ये असे दाणे असतील तर समजावं की चक्रीफूल हे ताजे आहे. सोबतच इथे मी हे चाळीस ग्रॅम नाकेश्वर घेतलेलं आहे. नाकेश्वर हे दिसायला लवंगासारखं असतं. हे आपण चाळीस ग्रॅम जायपत्री व चाळीस ग्रॅम मायपत्री घेतलेली आहे. पन्नास ग्रॅम ही मोहरी घेतलेली आहे. मोहरीमध्ये काही खडे असतील तर ती निवडून घ्यायचे आहेत. इथे आपण तीस ग्रॅमच्या प्रमाणात त्रिफळा घेतलेले आहेत. त्रिफळाचे फक्त टरफलं घ्यायचे आहेत. आतमध्ये ज्या बिया असतात ना त्या काढून टाकायच्या आहेत. त्याचे बिया ह्या कडवट असतात म्हणून बिया या घ्यायच्या नाही आहेत. इथे आपण शंभर ग्रॅम खसखस घेतलेली आहे. खसखस ही व्यवस्थित निवडून घ्यायची आहे. काही खडे किंवा जाळ्या असतील तर ते निवडून घ्यायचं आहे. शंभर ग्रॅम ही हळकुंड घेतलेली आहे. चाळीस ग्रॅम ही दालचिनी घ्यायची आहे. दालचिनी ही तोडून घ्यायची आहे. दालचिनी घेतल्याने मसाल्याचा स्वाद खूप वाढतो. मेथी दाणे हे वीस ग्रॅम घेतलेले आहेत. मेथी दाणेही हे निवडून घ्यायचे आहेत. इथे आपण जायफळ घेतलेला आहे. वजनी प्रमाण म्हटलं तर वीस ग्रॅम घेतलेला आहे. सोबतच इथे आपण हे चाळीस ग्रॅम दगडफूल घेतलेला आहे. दगडफूल हे व्यवस्थित निवडून घ्यायचं आहे. इथे पन्नास ग्रॅम हे हिंगखडे घेतलेले आहेत. हिंगखडे हे मसाल्यात कुटताना टाकू नये. मसाला दळल्यावर बरणीमध्ये हे ठेवायचे आहे, म्हणजे मसाला हा एक ते दोन वर्ष व्यवस्थित असा टिकतो. इथे आपण चाळीस ग्रॅम हे तमालपत्र घेतलेलं आहे. तमालपत्र हे व्यवस्थित निवडून घ्यायचं आहे. बावीस खडे मसाले वापरून मालवणी मसाला तयार करणार आहोत. तर आता आपण सर्व खडे मसाले भाजायला घेऊयात. मी मसाला भाजण्यासाठी जड टोप हे घेतलेला आहे. तुम्ही जड कढई घेतली तरी चालेल. सुरुवातीला मी मोठ्या आचेवर टोप गरम करून घेतलेला आहे. यामध्ये आपण धने घालणार आहोत. सोबतच यामध्ये सारखेच मसाले असतील असे आपण जिरे, शाही जिरे व बडीशेप हे मसाले भाजायला एकसारखा वेळ लागतो. मध्यम आचेवर अगदी तळापर्यंत मिक्स करत पाच ते सहा मिनिटे ही मसाले आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. इथे साधारण पाच ते सहा मिनिटे झाले आहे. आपण याला मस्त सुगंध येईपर्यंत भाजून घेतलेले आहे. आता हे भाजलेले मसाले एका सेपरेट ताटामध्ये किंवा भांड्यांमध्ये काढून घ्यायचे आहे. मसाले हे एका सेपरेट ह्या ताटामध्ये काढून घेऊयात. आता हे मसाले पंख्याखाली थंड करून घेऊयात. आता या टोपामध्ये लवंग, काळी मिरी, सोबतच त्रिफळा, सोबतच आपण यामध्ये नाकेश्वर घालणार आहोत. दालचिनी, दालचिनीचे हे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत, म्हणजे भाजताना हे व्यवस्थित असे भाजले जातील. चक्रीफूल, चक्रीफूल हे तोडून घेतले की हे व्यवस्थित आतपर्यंत खमंग असे भाजून होतात. मसाला वेलची, हिरवी वेलची, साधारण मंद आचेवर सहा ते सात मिनिटे छान असे सुगंध येईपर्यंत ही भाजून घेणार आहोत. अगदी तळापर्यंत हे आपल्याला मिक्स करत राहायचे आहे, म्हणजे मसाले करपणार नाहीत. आता सहा ते सात मिनिटे झालेली आहेत. आता हे मसाले हातामध्ये मसाले काढून घ्यायचे आहेत. हे मसालेही फॅन खाली थंड करूया. असे पसरून ठेवायचे म्हणजे फॅन खाली हे लवकर असे थंड होतील. तुपामध्ये आधी मेथीदाणे घालायचे आहेत. मेथीदाणे भाजायला थोडा जास्त वेळ लागतो. मेथीदाणे हे मस्त सुगंध येईपर्यंत दोन ते तीन मिनिटे हलकंसं लालसर होईपर्यंत भाजून घेऊयात. मेथीदाणे भाजल्याने मेथीचा जो काही कडवटपणा असेल तो निघून जातो. मेथी ही लालसर भाजून झालेली आहे. आता त्यामध्ये मोहरी टाकून घेऊया. एक मिनिट पुन्हा मंद आचेवर ही मोहरी मेथी दाण्यांवर भाजून घेऊयात. मोहरी भाजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. मोहरीचा टच टच असा आवाज आलेला आहे, म्हणजे मोहरी ही मस्तपैकी भाजून झालेली आहे. साधारण एक मिनिट ही मोहरी भाजून घेतलेली आहे. आता ही ताटामध्ये काढून घेऊयात.
आता यामध्ये जायपत्री घालणार आहोत. जायपत्री घालताना अशी कुस्करून घालायची आहे, जास्त भुगा करायचा नाही, फक्त कुस्करून ह्याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. मायपत्री ही अशी कुस्करून घालायची आहे, जास्त भुगा करायचा नाही, फक्त अशी कुस्करून घ्यायची आहे. जायपत्री व मायपत्री हे एक ते दोन मिनिटे भाजून घ्यायचे आहे. हे भाजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. जायपत्री व मायपत्री हाताने कुस्करून घेतल्याने खरपूस भाजून होते. दोन मिनिटे झालेली आहेत. हलकासा सुगंध यायला सुरुवात झालेली आहे. आता आपण हे डिशमध्ये काढून घेऊयात. आता हेही आपण डिशमध्ये काढून घेऊयात. टोपामध्ये खसखस टाकून घेऊया. मंद आचेवर मिनिटभर ही खसखस भाजून घ्यायची आहे. हलकीशी लाल रंग येईपर्यंत ही खसखस भाजून घ्यायची आहे. हलकीशी लालसर रंग येईपर्यंत ही खसखस भाजून घेतलेली आहे. खसखस भाजण्यासाठी एक मिनिट लागलेला आहे. आता ही खसखस आपण ताटामध्ये काढून घेऊयात. आता यामध्ये आपण दगडी फूल, तमालपत्र, तमालपत्र हे मी तोडून घेतलेलं आहे, म्हणजे तमालपत्र हे भाजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. तमालपत्र हे छान असे भाजून होतात. तमालपत्र व दगडी फूल हे भाजून झालेलं आहे. आता हे ताटामध्ये काढून घेऊयात. टोपामध्ये मी एक पळी तेल टाकलेलं आहे. तेल हे आपलं रोजच्या जेवणामध्ये जे वापरतो ना तेच तेल घ्यायचं आहे. तर ह्याच्यामध्ये मी ही हळकुंड घेतलेली आहे. हळकुंड ही तोडून घेतलेली आहे आणि जायफळ जे आहे तेही मी तोडून घेतलेलं आहे. आता हे आपण तेलामध्ये तळून घेऊयात. हळकुंड व जायफळ ही तोडून घेतल्याने व्यवस्थित अशी भाजून होते व त्याचा स्वाद जो आहे तो मसाल्यामध्ये उतरतो. हळकुंड व जायफळ ही एक मिनिटं आपल्याला तेलामध्ये ही तळून घ्यायची आहे. आता ही हळकुंड व जायफळ ही तळून झालेली आहे. आता आपण ही काढून घेऊयात. हे सर्व खडे मसाले भाजून झालेले आहेत. आता हे सर्व खडे मसाले व्यवस्थित असे फॅनवर थंड करून घेऊयात. हे हळकुंड भाजण्यासाठी मी तेल घेतलं होतं, तर ते तेल मी जे रोजचं घरात वापरतो ना तेच तेल आहे. आता ते तेल थोडंसं उरलेलं आहे, तर त्याच्यामध्येच आपण हे थोड्या थोड्या आपण मिरच्या भाजून घेऊयात. थोड्या थोड्या करून आपल्याला ह्या मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत.
आता ही मिरची ह्या दोन अशा चमच्यांच्या साही साहाय्याने अशा प्रकारे ही भाजून घ्यायची आहे. मिरच्या या तुम्ही कडक उन्हात जर सुकवल्या तर तुम्हाला या मिरच्या भाजण्याची देखील गरज नाही आहे. मिरच्या भाजल्याने मसाल्याला खूप सुंदर असा रंग येतो व मसाला एक ते दोन वर्ष टिकतो. आता या मिरच्या भाजून झालेल्या आहेत. मिरच्या या भाजून झालेल्या आहेत. आता आपण ह्या ताटामध्ये काढून घेऊयात. अशा प्रकारे त्या सर्व मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत. मिरच्या ही फॅन खाली जरा थंड करायच्या आहेत व थंड झाल्यावरच आपल्याला या डंकिनवर न्यायच्या आहेत. गरम मसाला हा थंड झालेला आहे. आता हा थंड झाल्यानंतर मी हा प्लास्टिकच्या पिशवीमध्ये भरलेला आहे. तुम्ही हा डब्यामध्ये भरलात तरी चालेल. मिरच्याही भाजून घेतलेल्या त्याही थोड्या थंड झालेल्या आहेत. या मी या गोणीमध्ये ठेवलेल्या आहेत. आता हे मसाले आपण डंकिनवर भाजायला नेऊया. सर्वकडे डिन डंकिन ही उपलब्ध नसते, गिरणीही असते. तुम्ही गिरणीमध्ये जरी दिलत ना मसाला दळायला तरीही चालेल, पण जर डंकिनवर दिलं तर मसाला हा चांगला दळून मिळतो. आता आपण हा सर्व मसाला डंकिनवर दळायला नेऊयात. डंकिनमधून मसाला हा दळून आणलेला आहे. मालवणी मसाला हा तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता मसाल्याला किती सुंदर असा रंग आलेला आहे. मसाला हा एक ते दोन वर्ष टिकण्यासाठी आपल्याकडे जर चिनी मातीची जर बरणी असेल तर त्याच्यामध्ये हिंगाचे खडे टाकून तो मसाला भरावा. तर चिनी मातीची बरणी ही सर्वांकडेच अवेलेबल नसते. तर मी इथे एक पिशवी घेतलेली आहे प्लास्टिकची. ह्या पिशवीमध्ये आपण हा हिंगाचा खडा टाकणार आहोत व ह्याच्यामध्ये हा मसाला आपण टाकणार आहोत. मसाल्याची ही अर्धी पुडी आपण भरून झालेली आहे. पुन्हा ह्याच्यामध्ये एक हिंगाचा खडा ह्याच्यामध्ये टाकायचा आहे आणि पुन्हा ही आपल्याला पिशवीमध्ये हा मसाला भरायचा आहे. अशा प्रकारे जर तुम्ही हा मसाला भरलात ना तर मसाला हा एक ते दोन वर्ष व्यवस्थित असा राहील. त्याचा रंग उडणार नाही, त्याला अळी पडणार नाही, तो खराब होणार नाही. खूप मस्त असा हा एक ते दोन वर्ष मसाला राहील.
अशा प्रकारे हा मसाला भरून झालेला आहे. असा तुम्ही प्लास्टिकच्या पिशव्यांमध्ये भरून तो व्यवस्थित असा पॅक करून तुम्ही डब्यांमध्ये हा ठेवू शकता. हा मसाला एक ते दोन वर्ष व्यवस्थित असा राहील. मसाला हा तुम्ही ओलाव्याच्या जागी ठेवू नका, व्यवस्थित असा हा मसाला कोरड्या जागीच तुम्ही ठेवा. तुम्हाला जेवढा रोजच्या वापरात जेवढा मसाला पाहिजे आहे तेवढा तुम्ही रोजच्या या डब्यामध्ये ठेवून द्या. तुम्हाला मालवणी मसाल्याची रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि तुम्हाला जर मालवणी मसाल्याची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.